समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकांना गुंतवणुकीचे चांगले मार्गदर्शन मिळावे या उद्देशानं the mutual fund हाऊसचे कार्यालय वडूजमध्ये सुरू झालंय. या कार्यालयामुळे ग्रामीण भागातील लोकांच्या गुंतवणुकीची काळजी मिटून भविष्याचे प्रश्न सोडवण्यास चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. या कार्यालयाचा शुभारंभ सातारा येथील प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ खातगुणचे सुपुत्र डॉक्टर सुधाकर लावंड यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी बोलताना डॉक्टर लावंड म्हणाले, प्रत्येकानं पाणी वाणी जपून वापरण्याबरोबर हातातील पैशांचं योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. खात्रीशीर परतावा मिळण्याच्या ठिकाणी गुंतवणूक केली तरी लोकांना पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. म्युच्युअल फंड हाऊसमुळे खटाव माण तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकांना गुंतवणुकीचे चांगले दालन उपलब्ध झाले. दरम्यान या कार्यकाळात म्युच्युअल फंड सेवा सर्व सुविधा एकाच छताखाली मिळणार आहेत. त्यामध्ये SIP, systematic investment plan, retirement planning, निवृत्ती नियोजन, SWP, systematic withdrawal plan, सर्व म्युच्युअल फंड कंपन्यांची सेवा उपलब्ध. इतर सेवा, विमा सेवा, जीवन विमा, टर्म विमा, आरोग्य विमा, मोटर विमा आदी सुविधा उपलब्ध आहेत. लोकांनी आपल्या खात्रीशीर गुंतवणुकीसाठी आणि विम्यासाठी विश्वासार्ह तज्ज्ञ मार्गदर्शन, म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ तयार करण्यात विशेष कौशल्य, दीर्घकालीन गुंतवणूक आणि निवृत्ती नियोजनासाठी योग्य सल्ला घेण्यासाठी श्री विनीत राऊत 9833866806 आणि पांडुरंग राऊत 9822298238 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. कार्यालय शुभारंभ प्रसंगी कॅप्टन जयवंतराव लावंड, डॉक्टर शिवम लावंड, खटावचे किशोर डंगारे, एकनाथ चव्हाण, महेश देशमुख, विशाल राऊत, प्रकाश राऊत, बाळकृष्ण राऊत, परशुराम बनकर, किरण राऊत, रवींद्र राऊत, गणेश शेडगे, देवेंद्र चौरे, कौशल्या लावंड, सौ कुंदा राऊत, प्रणाली राऊत, दीपिका चौरे आदींसह महिला उपस्थित होत्या. श्री राऊत यांनी स्वागत केले. पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केलंय.
खटाव गावचे सुपुत्र आदरणीय PN Raut साहेब आणि त्यांचे सुपुत्र विनीत राऊत या पिता पुत्रांनी आपल्याच खटाव तालुक्यातील लोकांना चांगल्या बचतीची सवय लागावी, लोकांचं भविष्य चांगल्या पद्धतीनं राहावं या उद्देशानं तालुक्याची राजधानी असणाऱ्या वडूज शहरामध्ये म्युच्युअल फंड कार्यालय सुरू केलेलं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच आपल्या खटाव तालुक्यातील खातगुणचे सुपुत्र आणि सातारा येथील सुप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर सुधाकरजी लावण साहेब यांच्या उपस्थितीत झालेलं आहे. संयोजकाच्या वतीनं आदरणीय लावण साहेबांचं मी सुरुवातीलाच मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर राऊत साहेब वर्ष पिंपरी चिंचवड शहरामध्ये वास्तव्यास आहे. त्या भागातील गुंतवणुकीच्या सोयीसुविधा आपल्याच आपल्या जन्मभूमीकडे याव्या या व्यापक उद्देशानं त्यांनी वडूजसारख्या ग्रामीण भागामध्ये हे कार्यालय सुरू केलेलं आहे. या कार्यालयातून नेमक्या कोणत्या सुविधा मिळणार आहेत, हे कार्यालय कशा दृष्टीनं सर्वांना उपयुक्त आहे, या संदर्भात डॉक्टर लावण साहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन करीत आहेत.
नमस्कार. खरंच एक अतिशय चांगल्या पद्धतीचं सुरू केलं आहे विनीतनं, त्याबद्दल विनीतचं पहिल्यांदा खरंच खूप खूप अभिनंदन. त्याला पूर्णपणे सपोर्ट करणारा आमचा पांडुरंग, वहिनी आणि प्रणाली आणि विशाल या सगळ्यांच्या सपोर्टमुळे एक अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम इथे सुरू होतोय. कारण आपण बऱ्याचदा बघतो, बऱ्याचदा पैसे असतात, त्याची गुंतवणूक कुठं करावी कळत नाही आपल्याला. बऱ्याचशा म्युच्युअल फंड्स असतात, पण आपण पैसे कुठं गुंतवावेत, कसे गुंतवावेत आणि हे कळत नाही आपल्याला, की आपण एकदम लमसम सगळे पैसे असतील ते गुंतवून टाकतो आणि दुर्दैवानं काही बरं वाईट झालं तर मग पश्चातापाची वेळ येते, त्यावेळी ते पूर्ण पैसे हरवण्याची भीती असते. तर ते कसे गुंतवले पाहिजेत यासाठी योग्य मार्गदर्शन आणि त्याची योग्य गुंतवणूक हे करण्यामधला विनीत आपला एक्सपर्ट आहे, त्याचा अभ्यास खूप आहे. ऑलरेडी तो मार्केटिंगचा ग्रॅज्युएट आहे आणि या व्यवसायात गेले 4 वर्ष तो पूर्णपणे झोकून दिलेला आहे त्यांनी. आतापर्यंत ज्या ज्या गुंतवणुकी त्याच्याकडे केल्या गेल्या त्यातल्या 99% गुंतवणुकी ह्या फायद्यातच आहेत. तर मला सर्वांना असं सांगायचं की प्रत्येकानं कुठलाही विचार न करता, आता मला बाबा पैसे आले तर काय करावं या पैशाचं, कुठेतरी आपण कोणाच तरी ऐकून कशा तरी गुंतवून जातो, तसं करायचं नाही. कारण पूर्वजांनी पण सांगून ठेवलेलं आहे, तुम्ही तुमचे वाणी, पाणी आणि नाणी हे कधीही नासू नका. म्हणजे तुम्ही ते जपून वापरा, जपून ठेवा आणि फ्युचरमध्ये कसं वापरता येईल, कसं वाढेल असा विचार करत राहा, हे सांगितलेलं आहे आपल्याला. संस्कृतमध्येही सांगितलेलं आहे, क्षणशः कणश्चैव विद्याम अर्थम च साधयत. क्षणाक्षणानं जो अभ्यास करत राहतो त्याला विद्येचं दान मिळते, विद्या मिळते, तो हुशार होतो, बुद्धिमान होतो, आपल्या फील्डमध्ये चांगला तयार होतो. आणि क्षणशः कणश्चैव विद्याम धनम अर्थयत कणत्यागे कुतो विद्या, कणत्यागे कुतो धनम, धनत्यागे कुतो विद्या. त्याच्यामध्ये तुम्ही जर क्षणत्यागे कुतो विद्या, क्षण घालवणाऱ्याला विद्या मिळणार नाही आणि कणकण वाया घालवणाऱ्याला धन मिळणार नाही. त्यामुळे त्या धनाची बचत कशी करायची यासाठीच एक मार्गदर्शन करणारं इथं तालीम सुरू होत आहे. खरंच मी विनीत सिंह आणि पांडुरंगचं खूप खूप कौतुक करतो या बाबतीत. त्या दोघांचाही खूप अभिनंदन करतो आणि त्यांना या कार्यालयाच्या माध्यमातून सर्वांना चांगल्या प्रकारे सेवा देता यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द पुरे करतो.
नमस्कार. गेल्या तुम्हाला एक छोटंसं बॅकग्राऊंड देतो आधी. गेल्या 16 वर्ष मी एक अशा फील्डमध्ये काम करत होतो जिथे मला फार मोठा एक्सपोजर आला. तिथं पैशाची व्हॅल्यू, लोकांनी कशी करोडो कमवले, कसे अब्जोपती झाले. मी 50 कोटीचेही पोर्टफोलिओ लोकांचे त्यावेळी पाहिले आणि आपला स्वतःचा व्यवसाय तो असतानाही आपण त्याच्यात लक्ष घालत नव्हतो असंही माझ्या एक लक्षात आलं. त्याच्यानंतर आपण एक टेक्नॉलॉजीनी ह्याच्यामध्ये काय करू शकतो म्युच्युअल फंडच्या खास करून व्यवसायामध्ये, आपण ते प्रशिक्षण घेतलं, आपण त्याचं लायसन्स घेतलं. त्याच्यानंतर हा गेल्या मला वाटते 2 मार्च 2022चं माझं पहिलं सेबीचं लायसन्स आलं. त्याच्यानंतर आपण हा प्रवास सुरू केला. आज आपले साधारणतः वडिलांच्या जी पार्श्वभूमी जी भूमी आहे, जी त्यांचं बॅकग्राऊंड, जे क्लायंटल बेस जो मला भेटला तो अगदी एक सोन्यासारखा होता. 3500च्या क्लायंट बेसमधून आज आपण साधारणतः 700-800 लोक म्युच्युअल फंडमध्ये आपल्याकडे आहेत आणि एक साधारणतः 45 करोडचा पोर्टफोलिओ आपला मागच्या महिन्यामध्ये पूर्ण झाला. आणि पर मंथला आपलं साधारणतः एक 60 लॅक्सची SIP आपण पर मंथ आपल्याला ॲड ऑन होते. ऑलमोस्ट दर 2 महिन्याला आपला 1 करोड ॲड होतो, तोच आपला 6 करोड इयरली हे होतो. जर ह्या आजपासून जरी काही नाही केलं तर एक 100 करोडचा पोर्टफोलिओ आपल्या विदिन 5 इयर्स होईल. पण तुम्हाला नेक्स्ट 3 इयर्समध्ये कसा करता येईल ते बघता येईल. आणि जसा हा बोर्ड मी इथं बनवला, India the world fastest growing economy in the world, हे तुम्ही आजही न्यूज चॅनलवरती बघत असाल, जे आपले प्रधानमंत्री बाहेरच्या देशात जाऊन जे आपल्या देशाचं मेक इन इंडिया कॉन्सेप्ट किंवा जे बिझनेस आणायचं जे प्लॅन चाललंय, त्यांनी आपल्या देशाला एक फार मोठं चलन येणाऱ्या 2030मध्ये जी आपली जी अर्थव्यवस्था आहे ती आपल्याकडून थर्ड नंबरच्या रँकिंगला येणार. जपानला तर आपण ओव्हरटॅक केलं, मग राहिलं US, China आणि इंडिया. तुम्ही विचार करा की त्या जागतिक लेवलवरती थर्ड नंबरच्या रँकिंग असणाऱ्या कंट्रीला कुणी घाबरायला पाहिजे. आणि हा जो जर्नी आहे, ही जी जर्नी आहे, ह्या जर्नीमध्ये आज जर आपण गेलो नाही तर 5 वर्षानंतर India will be the growth story, पण आपली ग्रोथ स्टोरी कुठं असेल हा विचार करायचा बसायचा आहे. मग अशा वेळी आमच्यासारखी माणसं येऊन तुम्हाला जे गव्हर्नमेंट, जे म्युच्युअल फंड सही आहे, जे कॉन्सेप्ट गव्हर्नमेंटनी एक लोअर क्लासमधून मिडल क्लास, मिडल क्लासमधून अप्पर मिडल क्लासला शिफ्ट करायचं जे ठरवलं, ते इक्विटी म्युच्युअल फंडमध्येच हे होऊ शकतं. म्हणून विकसित भारत और सबके साथ सबका विकास, that is the whole concept behind the mutual fund. म्हणून म्युच्युअल फंड सही आहे, रिस्क आहे, पण रिस्क is well limited आणि आपण आपल्या सोयीनुसार हे रिस्क टॅकल करू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपण इन्शुरन्स सेक्टरमध्ये पण आहे, पण इन्शुरन्स सेक्टर हा इन्व्हेस्टमेंट सेक्टरचा फार वेगळा आहे. त्या इन्शुरन्स सेक्टर आणि इन्व्हेस्टमेंट सेक्टर हे दोन फार वेगळ्या गोष्टी आहेत. इन्शुरन्स एक सिक्युरिटी आहे, ती तुम्हाला एक ठराविक रक्कम देते. जर तुम्हाला अनुचित काय तुमच्याबरोबर घडलं तर तुमच्या फॅमिलीसाठी एक सिक्युरिटी आहे. त्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहू नका. आणि काहीच नाही झालं तर एक मॅच्युरिटीला एक साधारणतः एक ठराविक रक्कम दिली जाते. पण वेल्थ क्रिएशन हे कम्प्लिटली वेगळं आहे. तिथे तुमचा पैसा बनवला जातो, जो पैसा तुम्ही कमवता त्या पैशाला हात धरून चालवायला आपण शिकवतो आणि तिथून तुमचं एक तुमच्या फॅमिलीमधला पहिला करोडचा पोर्टफोलिओ तुमचा व्हावा अशी माझी नेहमीच इच्छा राहते. आणि त्याच्याबरोबर टॅक्स सेव्हिंग असतो. त्याच्यानंतर आपण एक मेडिक्लेम, आज सगळ्यांनाच माहिती आहे की एक आपण हॉस्पिटलची पायरी चढतो त्यावेळी आपण कधीही आपण पैशाचा विचार करत नाही, आपण आपल्या माणसाचा पहिला विचार करतो. अशा क्षेत्रात असल्यामुळे की आपण आपल्या फॅमिलीला सुखरूप कसं ठेवायचं खिशातून आपले सेव्हिंग्स न ब्रेक करता, त्याच्यासाठी मेडिक्लेम इन्शुरन्स हा एक फार सुंदर आहे. आणि सगळ्यांसाठी तर कालची गुड न्यूजच आहे की GST.
Yerala न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.